पोलादपूर तालुक्यातील ओंबळी मार्गावर दोन तरुणांना खासगी बसची धडक लागून अपघात घडल्याची आज घटना घडली असून दोघांचा मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मयत राहुल साळुंके व सिद्धेश सकपाळ हे दोघे सकाळी पावणेसातच्या सुमारास ओंबळी गावातून मंदिराची लाईट बंद करण्यासाठी जात असताना समोरून येणाऱ्या खासगी ट्रॅव्हलची ठोकर बसून या अपघातामध्ये दोनही तरुणांचा मृत्यू झालेला आहे. या घटनेमुळे पोलादपूर तालुक्यामध्ये संपूर्ण शोककळा पसरलेली असून मोठ्या प्रमाणात हळहळ व्यक्त केली जात आहे. या घटनेमुळे सार्वजनिक बांधकाम विभागाकडे रस्त्याचे दुर्लक्ष होत असल्यामुळे अपघात घडल्याचे नागरिकांचे त्याचबरोबर ग्रामस्थांचे म्हणणे आहे.
या प्रसंगाबाबत सांगत असताना पहिल्या प्रथम होळी सणानिमित्त आलेले जे आमचे चाकरमाने होते ते रात्रभर जागरण, देवाचं जागरण केल्यानंतर देवाची लाईट बंद करण्याकरता खाली जात होते. तर ती लाईट बंद करताना इकडून आपला अरुंद रस्ता असल्यामुळे त्या अरुंद रस्त्याचा मुळे आणि टर्निंगच्या पॉईंटला एकमेकाला दोन्ही गाड्या न दिसल्यामुळे इकडून येणारी बाईक आणि मुंबईवरून घोगरे दिशा म्हणजे रत्नागिरीच्या दिशेने जाणारी एक फोर म्हणजे लक्झरी यांचा अपघात झाला. आणि या अपघात अपघातात आमच्या गावातील राहुल सकपाळ, राहुल साळुंके आणि सिद्धेश सकपाळ ही दोन तरुण मुलं म्हणजे ही शिमग्याचा रात्री सकाळी पहाटे सहा वाजेपर्यंत नाचत होती, गरबा खेळत होती आणि देवाची लाईट बंद करायला जात असताना तो अपघात घडला आणि या अपघातामध्ये त्यांचं दुर्दैवी निधन झालं. या निधनामुळे आमच्या ओंबळी गावावर नव्हे तर पोलादपूर तालुक्यावर ही शोककळा पसरली आहे. ऐन सणाच्या दिवशी हा प्रसंग घडल्यामुळे आमच्या गावावर आता आज आम्ही आमचा शिमगा उत्सव आम्ही बंद केलेला आहे आणि ह्या मुलांसाठी आम्ही इथे आलेलो आहोत. ह्या यामार्फत मी शासनाला एकच विनंती करेन की ज्या साईड पट्ट्या ग्रामीण रोडच्या ज्या साईड पट्ट्या आहेत किंवा जी साईड आहे त्या रोडची साईड फक्त वीस फूट आहे, तर दोन गाड्या समोरासमोर जेव्हा येतात किंवा टर्निंग पॉईंटला जेव्हा बाहेर येतात तेव्हा ते अपघात होण्याचं चिन्ह प्रमाण फार मोठं असतं. म्हणून मी शासनाला एक विनंती करेन की ज्या साईड पट्ट्यात आणि रोडचं रुंदीकरण आहे, आज आमचा रस्ता हा ओडीआर आहे म्हणजे अदर डिस्ट्रिक्टचा आहे, त्याच्यामुळे त्यांना साईड पट्ट्या किंवा रुंदी हवी आहे, ती साधारण पंचवीस फुटापर्यंतची रुंदी असावी असं मी शासनाकडे मागणी करेन. आणि भविष्यात भरतशेठ गोगावले साहेब आहेत किंवा आपले जे बांधकाम मंत्री आहेत उदय सामंत यांच्याकडे मी एक मागणी एवढीच करतोय की बाबा ह्या माध्यमातून जे अपघात तरुणांचे होत आहेत, हे तरुणांचे अपघात जर आपल्याला थांबवायचे असतील तर ग्रामीण रोडची जी व्यवस्था आहे ती व्यवस्था आपल्याला सुधारावी लागेल.